नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि पवित्र स्थळाबद्दल बोलणार आहोत, rameshwaram ज्योतिर्लिंग.
जे तामिळनाडूमध्ये rameshwaram बेटावर आहे, रामनाथ स्वामी मंदिर म्हणून ओळखलं जातं.
बरोबर. आपल्याकडे बरीच माहिती आहे याबद्दल, त्याचा इतिहास, मंदिराची रचना, तिथल्या परंपरा. आपण प्रयत्न करूया या सगळ्यामधून rameshwaramचं नेमकं महत्त्व काय आहे हे समजून घ्यायचा.
नक्कीच. आणि हे फक्त म्हणजे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक किंवा चार धामांपैकी एक एवढंच नाहीये.
हो ना.
याचा थेट संबंध रामायणाशी आहे आणि म्हणूनच इथे शैव आणि वैष्णव परंपरांचा एक अनोखा संगम दिसतो.
अच्छा, म्हणजे shiv आणि विष्णू अवतार श्रीराम या दोघांची संबंधित श्रद्धा इथे एकत्र येते.
अगदी बरोबर. हेच त्याचं वैशिष्ट्य आहे.
तर मग सुरुवात रामायणापासूनच होते, हो की नाही? म्हणजे ती रावणाच्या वधाची गोष्ट.
हो, रामायणात असं सांगितलंय की रावणाचा वध केल्यानंतर श्रीरामाला ब्रह्महत्येचं पातक लागलं, कारण रावण ब्राह्मण होता.
हां.
तर त्या पातकातून मुक्त होण्यासाठी त्यांनी इथे याच जागी शिवलिंगाची स्थापना करून पूजा केली.
आणि इथेच ती हनुमानाची गोष्ट येते ना, शिवलिंग आणायला जाण्याची.
ओ, ती पण एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. श्रीरामाने हनुमानाला कैलास पर्वतावरून एक मोठं चांगलं शिवलिंग आणायला सांगितलं होतं. पण मुहूर्त टळत होता आणि हनुमानाला यायला थोडा, का म्हणतात त्याला, उशीर झाला.
अच्छा.
तेव्हा मग सीतेने स्वतः तिथे असलेल्या वाळूचं एक शिवलिंग बनवलं.
अरे वा!
म्हणजे जे मुख्य गर्भगृहात आहे ते सीतेने बनवलेलं वाळूचं लिंग आहे.
हो.
तेच रामलिंगम, त्याचीच मुख्य पूजा होते.
मग हनुमानाने आणलेल्या लिंगाचं काय झालं? ते वाया गेलं?
नाही नाही, हनुमान परत आल्यावर त्याने आणलेल्या लिंगासुद्धा तिथे स्थापित केलं गेलं. त्याला विश्वलिंगम किंवा काही जण हनुमलिंगम असंही म्हणतात.
अच्छा.
आणि खुद्द श्रीरामानेच अशी आज्ञा दिली होती की पूजेची सुरुवात हनुमानाने आणलेल्या विश्वलिंगमने करायची आणि मग रामलिंगमची पूजा करायची.
म्हणजे आजही आधी विश्वलिंगमची पूजा आणि मग रामलिंगमची.
अगदी. हीच परंपरा आजही तिथे पाळली जाते. म्हणजे बघा, एकाच मंदिरात दोन मुख्य शिवलिंग आणि दोन्ही श्रीरामाशी जोडलेले. हे खूपच वेगळं आहे.
खरंच की, म्हणजे एका बाजूला विष्णू अवतार शिवाची स्थापना करतोय आणि पूजा करतोय. हा शैव वैष्णव समन्वय झाला खऱ्या अर्थाने.
बरोबर.
आता थोडं मंदिराच्या रचनेबद्दल बोलूया. द्रविड शैली आहे म्हणतात आणि ते कॉरिडॉर्स, त्याबद्दल खूप ऐकलंय.
हो, ती वास्तुकला खरंच थक्क करणारी आहे. द्रविड शैलीचं उत्तम उदाहरण येते. आणि ते कॉरिडॉर्स म्हणजे परिक्रमा मार्ग, तीन मोठे कॉरिडॉर्स आहेत आणि त्यातला जो तिसरा आहे ना, तो जगातला सगळ्यात लांब कॉरिडॉर मानला जातो.
किती लांब आहे अंदाजे?
त्याची एकूण लांबी जवळपास 1200 मीटर, म्हणजे फूटमध्ये सांगायचं तर 3850 फूट वगैरे असेल. आणि त्यात 4000पेक्षा जास्त खांब आहेत.
4000?
हो, सगळे ग्रॅनाइट्स आहे आणि त्यावर सुंदर कोरीव काम. ते एका रांगेत उभे असलेले खांब बघणं म्हणजे काय म्हणतात त्याला, एक वेगळाच अनुभव आहे.
इतका मोठा कॉरिडॉर फक्त मिरवणुकीसाठी वगैरे असतो की अजून काही कारण आहे यामागे?
मुख्यत्वे मिरवणुका आणि उत्सवांसाठीच वापरला जातो. पण हे मंदिराची भव्यता पण दाखवतं आणि त्या काळात राजाश्रय किती मोठा होता, देवाप्रती निष्ठा किती होती याचंही ते प्रतीक आहे. तो फक्त एक रस्ता नाहीये, तर तो भक्ताला गर्भगृहाकडे नेताना एक वेगळं वातावरण तयार करतो.
समजलं. आता त्या 22 तीर्थांबद्दल सांगा ना, त्यांचं काय महत्त्व आहे?
हो, तेही एक वैशिष्ट्य आहे rameshwaramचं. मंदिराच्या आवारातच 22 पवित्र कुंड आहेत, त्यांना तीर्थम म्हणतात.
22?
हो, आणि अशी श्रद्धा आहे की हे श्रीरामाच्या भात्यातले 22 बाण आहेत आणि म्हणतात की प्रत्येक तीर्थाच्या पाण्याची चव आणि तापमान वेगळं आहे.
अच्छा.
भाविक मुख्य दर्शनाआधी या सगळ्या 22 तीर्थांमध्ये स्नान करतात. असं मानलं जातं की याने पापक्षालन होतं.
आणि मंदिराबाहेरचा समुद्र?
हो, मंदिराबाहेर जो समुद्र आहे त्याला अग्नितीर्थम म्हणतात. तिथे समुद्रात स्नान करण्याची पण प्रथा आहे. म्हणजे दर्शनाआधीच ही एक प्रकारची शुद्धी करण्याची प्रक्रियाच आहे.
म्हणजे श्रद्धा आणि परंपरा यांचा भाग आहे हे सगळं. इथले मोठे सण कोणते साजरे होतात?
सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे महाशिवरात्री. तो 10 दिवस चालतो इथे. खूप मोठी यात्रा असते.
10 दिवस?
हो, विशेष पूजा, मिरवणुका वगैरे असतात. मग तिरुकल्याणम नावाचा उत्सव असतो. तो म्हणजे shiv parvatiचा विवाह सोहळा. तोही खूप थाटामाटात साजरा होतो. आणि पितरांना तर्पण देण्यासाठी म्हणजे श्राद्धासाठी वगैरे महालय अमावस्या आणि थाई अमावस्या हे दिवस खूप महत्वाचे मानले जातात. तेव्हाही खूप गर्दी असते.
तर एकूणच बघायला गेलं तर rameshwaram हे फक्त एक धार्मिक स्थळ नाहीये.
अजिबात नाही.
इथे रामायणाचा इतिहास आहे, शैव वैष्णव ऐक्य आहे, अप्रतिम वास्तुकला आहे, ते 22 तीर्थ, 2 शिवलिंगांची पूजा, सगळंच खूप खास आहे.
अगदी. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जिथे स्वतः प्रभू रामाने शिवलिंगाची स्थापना केली आणि पूजा केली, त्यामुळे ह्या जागेला काशीइतकंच महत्त्व दिलं जातं. हे धार्मिक तर आहेच, पण सांस्कृतिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या पण खूप महत्वाचं स्थान आहे आपल्या देशात.
खरंय. या चर्चेतून त्याचं महत्त्व आणि त्यामागच्या गोष्टी अजून स्पष्ट झाल्या.
जाता जाता एक विचार येतो मनात की बघा, एका बाजूला श्रीराम रावणाचा वध करतात, जो रावण स्वतः मोठा शिवभक्त होता, आणि दुसऱ्या बाजूला त्याच रावणाच्या वधातून लागलेल्या ब्रह्महत्येच्या पातकाच्या क्षालनासाठी श्रीराम स्वतः शिवाची आराधना करतात, शिवलिंग स्थापन करतात.
बरोबर.
म्हणजे एकाच कथेमध्ये कर्तव्य, भक्ती आणि मग क्षमा किंवा पापक्षालन ह्या मूल्यांचा किती, काय म्हणतात त्याला, गहन संगम आहे, नाही का?
खरंय. यावर नक्कीच विचार करण्यासारखा.